मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईतून मोठी बातमी सध्या समोर येत आहे. राजकीय घडामोडीतून देशाच्या राजकारणात सर्वात मोठा राजकीय भूकंप घडवून आणणारी आणि सध्याच्या घडीला उद्धव ठाकरेंना दिलासा देणारी सर्वात मोठी बातमी मित्रांनो सविस्तरपणे अभ्यासूया. गेल्या 3 वर्षांपासून महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघाले ते म्हणजे कुणाचा पक्ष, कुणाचा चिन्ह, कुणालाही देणं, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्रात अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेला जात होत्या. आणि यातच आता मित्रांनो पक्षाची मान्यता रद्द होणं हा सर्वात मोठा धक्कादायक निर्णय सध्या समोर येत आहे. आणि या घडामोडी घडत असतानाच महाराष्ट्राचं लक्ष देखील तिकडे जात आहे. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्राच्या प्रकरणाचा निकाल महाराष्ट्रात येईल तेव्हा सगळीकडे जल्लोष निर्माण होईल. मात्र सध्या एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला मोठा धक्का बसला आहे, कारण की त्या घडामोडीही देखील तशाच घडत आहेत. काल मुंबईत उद्धव ठाकरेंनी सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश असणारे श्री भूषण गवई यांना हात जोडून विनंती केली आहे की लोकशाही सुप्रीम कोर्टाच्या दरवाजामध्ये आहे, तर तुम्ही तिचं स्वागत करून तिच्या बरोबर तो निकाल लावा. गेले 3 वर्ष निकालाची प्रतीक्षा आम्ही करत आहोत. तुम्हाला हात जोडून विनंती करतोय, या निकालावरती आपण अंतिम स्वरूप द्या, असं सध्या उद्धव ठाकरेंनी सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश यांना विचारलं आहे. मित्रांनो, यावरून सध्या सुप्रीम कोर्टात देखील मोठमोठ्या घडामोडी घडू लागल्या आहेत. गेल्या 2 टप्प्यामध्ये, गेल्या आठवड्यामध्ये, गेल्या काही दिवसात महाराष्ट्रातील 9 राजकीय पक्षांच्या मान्यता रद्द झाल्या. त्यानंतर काल महाराष्ट्रामधील 44 राजकीय पक्षांच्या मान्यता देखील रद्द झाल्या. त्यांचं पक्षचिन्ह देखील काढून घेतलं. त्यांना खूप मोठा धक्का दिला. येणाऱ्या सगळ्या निवडणुकांमधून त्यांना कोणत्याही निवडणुका लढवता येणार नाहीत असं सुप्रीम कोर्टाने ठोस बजावलंय. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने आपल्या निर्णयाची कूस बदलली असून आगामी काही कालावधीमध्ये राज्याच्या राजकारणात देखील मोठा भूकंप घडणार असल्याची स्वतःच यातून संकेत मिळू लागले आहेत. आणि यातच सध्या एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची मान्यता रद्द होण्याची शक्यता देखील सध्या वर्तवली जात आहे. त्यांचा पक्ष आणि चिन्ह देखील उद्धव ठाकरे यांच्या हातामध्ये कोणत्याही क्षणी येऊ शकतं. या काही दिवसात फक्त 15 दिवसच त्यांच्याकडे पक्ष आणि चिन्ह राहील अशी आशा सध्या उद्धव ठाकरेंच्या राजकीय नेत्यांनी आणि घटना तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. पुढील 15 दिवसामध्ये देशाचं राजकारण पूर्णपणे बदलून जाईल. केंद्रात देखील एकनाथ शिंदेचे खासदार नसतील, महाराष्ट्रात देखील सत्तेमध्ये नसतील. त्यामुळे राज्यावरती खूप मोठा राजकीय बदलाफेरीचा एक संकट निर्माण होईल अशी शक्यता निर्माण झाली आहे. तेव्हा एकनाथ शिंदे यांच्या पक्ष आणि चिन्हाची मान्यता जर रद्द झाली तर मात्र उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा खूप मोठा विजय होईल आणि शिंदेना मात्र खूप मोठा धक्का बसण्याची शक्यता यावरून निर्माण झाली आहे.
गेल्या 15 दिवसामध्ये ज्या प्रकारे सुप्रीम कोर्टामध्ये घडामोडी घडत आहेत तशा प्रकारचा निकाल येणं साहजिकच गरजेचं आहे, साहजिकच महत्त्वाचं आहे आणि तशाच प्रकारचा निकाल महाराष्ट्राच्या वरती येईल आणि त्याबद्दल खूप मोठा निर्णय सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश भूषण गवई देतील अशी शक्यता, अशी आशा सध्या घटना तज्ज्ञांना वाटू लागली आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेच्या गटात देखील खूप मोठी अस्वस्थता निर्माण झाली आहे. पुढील साधारणतः 25 ते 30 तारखेच्या दरम्यान महाराष्ट्राच्या राजकारणावरती मोठा निकाल येऊन महाराष्ट्रात खूप मोठं राजकीय गंडांतर येऊ शकतंय अशी शक्यता. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं याबद्दल? राज्याच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा शिंदे गटाची मान्यता रद्द होऊन पक्षचिन्ह जाऊन ठाकरेंच्या हातात येऊन बसेल, याबद्दल आपल्या मनात काय आहेत प्रतिक्रिया नेमक्या शब्दात व्यक्त व्हा. शिवसेना खाली कमेंट करा. धन्यवाद.